नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई हमाल लिपिक या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य सातशे पेजेसचं टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नसंग्रह आपण तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले बरेच प्रश्न परीक्षेमध्ये येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा जो क्यू आर कोड आहे तो क्यू आर कोड सर्वांनी स्कॅन करायचा आहे आणि यावर फक्त नव्याण्णव रुपये पाठवायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तो तुम्हाला प्रश्नसंग्रह तुम्हाला लगेच एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच दिला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे बघा, सोने या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? सोने या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सोने या शब्दाचा समान अर्थी शब्द हेम या ठिकाणी आपलं योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पद, चारही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? चारही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, चारही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना बेट असे म्हटले. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पद, शब्दसमूहाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, हळूहळू होत जाणारा बदल त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? हळूहळू होत जाणारा बदल शब्दसमूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हळूहळू होत जाणारा बदल म्हणजे उत्क्रांती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पद, वाक्यप्रचार या ठिकाणी आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर या ठिकाणी वाक्यप्रचार आहे अंग धरणे, तर अंग धरणे याचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अंग धरणे म्हणजे लठ्ठ होणे या ठिकाणी आपलं योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पद, अडकिता हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे? अडकिता हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अडकिता हा शब्द कानडी या भाषेमधून तो मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे.
प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, दासबोध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? दासबोध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दासबोध हा ग्रंथ संत रामदास महाराजांनी दासबोध हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक सातवा, शब्दाची जात आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी शब्द आहे त्याला, तर त्याला या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील सर्वनाम या ठिकाणी त्याला या शब्दाची जात आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, मी कादंबरी वाचत होतो हे वाक्य खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी कादंबरी वाचत होतो या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील अपूर्ण भूतकाळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, विद्यार्थी हा शब्द कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? विद्यार्थी हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी हा शब्द स्वरसंधी यांचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, गायीने गवत खाल्ले त्या ठिकाणी आपला अधोरेखित शब्दाची या ठिकाणी अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अधोरेखित शब्द बघा गायीने आहे ने ए शी. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील तृतीय विभक्ती या ठिकाणी अधोरेखित शब्दाची विभक्ती आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात, प्रतिवर्ष हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका प्रकारचं उदाहरण आहे? प्रतिवर्ष या ठिकाणी शब्द आहे, तर प्रतिवर्ष हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? प्रतिवर्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रतिवर्ष हा शब्द कर्मधारय समास यांचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, कोल्हापूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? कोल्हापूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कोल्हापूर हे शहर पंचगंगा या नदीच्या काठावरचं ते शहर आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, आंबोली हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? आंबोली हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर आंबोली हे थंड हवेचं ठिकाण सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधलं ते थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक चौदा बाबत काटेपूर्णा व नळगंगा या नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? काटेपूर्णा आणि नळगंगा या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील काटेपूर्णा आणि नळगंगा या नद्या पूर्णा या नदीच्या त्या प्रमुख उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा बाबत सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर ही सर्व शहरे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत? सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर ही सर्व शहरे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व शहरे कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक सोळा बाबत कोकणामध्ये अगदी उत्तरेकडे खालीलपैकी कोणती नदी आहे? कोकणामध्ये अगदी उत्तरेकडे खालीलपैकी कोणती एक नदी आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कोकणामध्ये अगदी उत्तरेकडे दमनगंगा या नावाची ती नदी आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, मिडनाईट चिल्ड्रन्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मिडनाईट चिल्ड्रन्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, मिडनाईट चिल्ड्रन्स या पुस्तकाचे लेखक सलमान रश्दी मिडनाईट चिल्ड्रन्स या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात, आशियान या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? आशियान या संघटनेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील जकार्ता या ठिकाणी एशियान या संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, पंचायत राज स्वीकारणारे भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? पंचायत राज स्वीकारणारे भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर पंचायत राज स्वीकारणारं भारतामधलं पहिलं राज्य हे राजस्थान हे राज्य भारतामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, महाराष्ट्रामध्ये लोकशाही विकेंद्रीकरण यांची शिफारस कोणत्या समितीने केली? महाराष्ट्र राज्यामध्ये लोकशाही विकेंद्रीकरण यांची शिफारस कोणत्या एका समितीने केली होती? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार वसंतराव नाईक या समितीने महाराष्ट्रामध्ये लोकशाही विकेंद्रीकरण यांची शिफारस ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तो लिहिलेला एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक बावीस पद, बक्सारची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बक्सार यांची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली लढाई आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सन सतराशे चौसष्ट मध्ये बक्सारची लढाई ही झाली होती. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, बेगम हजरत महल यांनी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये नेतृत्व कोणत्या ठिकाणी केले होते? बेगम हजरत महल यांनी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये नेतृत्व कोणत्या एका ठिकाणचं नेतृत्व त्यांनी हे केलेलं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, त्यांनी नेतृत्व हे लखनौ या ठिकाणी त्यांनी नेतृत्व हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक चोवीस वर राणीगंज हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? राणीगंज दगडी कोळसा क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे? तर राणीगंज हे दगडी कोळसा क्षेत्र पश्चिम बंगाल या राज्यामधलं ते क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस वर कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? कृष्णा या नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणापासून झालेला आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा या नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात, धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे?
तर धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात, कोलार ही सोन्याची खाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कोलार ही सोन्याची खाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कोलार ही सोन्याची खाण कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, तुतीकोरिन हे भारतामधलं पूर्व किनाऱ्यावरचं एक बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? तुतीकोरिन हे भारतामधलं बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुतीकोरिन हे भारतामधलं महत्त्वाचं बंदर तामिळनाडू या राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात, तिहार जेल खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तिहार जेल खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तिहार जेल दिल्ली या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात, खालीलपैकी कोणत्या बंदराला मुक्त बंदर असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या एका बंदराला मुक्त बंदर असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, कांडला या बंदराला मुक्त बंदर असे म्हणतात. तर कांडला हे बंदर गुजरात राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, भारतामध्ये सर्वात जास्त जिल्हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? सर्वात जास्त जिल्हे कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात, ऊस लागवडीचे सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये? ऊस लागवडीखालचं सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऊस लागवडीखालचं सर्वात जास्त क्षेत्र हे महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, आगरतळा खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? आगरतळा खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राजधानी आहे? तर आगरतळा ही त्रिपुरा या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, भारतामधली सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणते? भारतामधली सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी खालीलपैकी कोणती एक नदी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नर्मदा ही नदी भारतामधली सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. पुढचा प्रश्न पद, सर्वात जास्त पाऊस असलेलं मौसिनराम हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? मौसिनराम या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो, तर मौसिनराम हे ठिकाण कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? तर मौसिनराम हे ठिकाण मेघालय या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, माय एक्सपेरिमेंट्स विथ ट्रूथ्स हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? माय एक्सपेरिमेंट्स विथ ट्रूथ्स या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महात्मा गांधी त्यांचं ते पुस्तक आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पुढचा, अज्ञातवासी हे टोपण नाव कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? अज्ञातवासी हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, दिनकर गंगाधर केळकर हे अज्ञातवासी या कवीचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, भारतामध्ये सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये? भारतामध्ये सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते?
त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भारतामध्ये सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन कर्नाटक या राज्यामध्ये होते. पुढचा प्रश्न पाहूयात, मतदान करण्याची वयाची पात्रता एकवीस वरून अठरा वर्ष खालीलपैकी कोणत्या एका घटनादुरुस्तीने करण्यात आली होती? मतदान करण्याची पात्रता एकवीस वयावरून अठरा वर्ष खालीलपैकी कोणत्या एका घटनादुरुस्तीने करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, एकसष्टव्या घटनादुरुस्तीनुसार अठरावरून एकवीसवरून अठरा वय हे करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक चार, मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या वर्षी करण्यात आला होता? मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या वर्षी करण्यात आला होता? तर एकोणीसशे शहात्तर या वर्षी मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आला होता. लोखंडाची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणते? लोखंड या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणते? लोखंडाची रासायनिक संज्ञा, तर लोखंडाची रासायनिक संज्ञा एफ ई ही लोखंडाची रासायनिक संज्ञा आहे. सर्वात हलका धातू खालीलपैकी कोणता असतो? सर्वात हलका धातू कोणता असतो? तर सर्वात हलका धातू लिथियम हा सर्वात हलका धातू असतो. प्रश्न प्रश्न क्रमांक पुढचा, प्रभाकर हे साप्ताहिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? प्रभाकर या नावाचं साप्ताहिक कोणी सुरू केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रभाकर या नावाचं साप्ताहिक हे भाऊ महाजन यांनी प्रभाकर या नावाचं साप्ताहिक हे सुरू केले होते. पुढचा प्रश्न, माणूस जेव्हा जागा होतो या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? माणूस जेव्हा जागा होतो या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, गोदावरी परुळेकर या पुस्तकाच्या लेखिका आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या दत्तक पुत्राचं नाव खालीलपैकी काय आहे? महात्मा ज्योतिबा फुले यांच्या दत्तक पुत्राचं नाव खालीलपैकी काय आहे? तर दत्तक पुत्राचं नाव त्यांच्या यशवंत हे त्यांच्या दत्तक पुत्रांचं नाव होते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, खालीलपैकी कोणत्या एका रोगामुळे शरीरामध्ये तांबड्या रक्तपेशींचा नाश होतो? खालीलपैकी कोणत्या एका रोगामुळे तांबड्या रक्तपेशींचा नाश होतो? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, मलेरिया रोगामध्ये तांबड्या रक्तपेशींचा नाश होतो. पुढचा प्रश्न पाहूयात, राज्य विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार कोणाला असतो? राज्य विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, राज्यपाल यांना तो अधिकार असतो. पुढचा प्रश्न पाहूयात, भारताचे राष्ट्रपती यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? भारताचे राष्ट्रपती यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं एक कलम आहे? तर भारताचे राष्ट्रपती यांच्या संबंधित कलम बावन्न या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. गीतांजली या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? गीतांजली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील, रवींद्रनाथ टागोर हे गीतांजली या पुस्तकाचे लेखक आहेत.
प्रश्न क्रमांक एकावन्न पाहूयात. स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक खालीलपैकी कोणाला म्हणतात? स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील.